मित्रांनो काय झालंय काय माहिती, आमच्या घरी किती सुंदर असा गणपती बसवलाय मी. म्हणजे या पहिले ज्या काळामध्ये ना असा कानाला हात पुरवायचे, मग शाळेत घ्यायचे, तोपर्यंत घेत नव्हते. लय काय काय बनवलंय मनीषाने आज जेवायला. अच्छा,
पनीर पुरी, भात.
लावलंय काम आज वाढायचं. त्या ओमची गाडी आहे, डीजेची गाडी त्याच्या नानाजींनी घेऊन दिली त्याला. गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. कसे तुम्ही मजेत ना? I hope तुम्ही मजेत असाल. चला आजच्या ब्लॉगची सुरुवात करतो इथंच. आज जायचं आहे रवीच्या घरी Ganpati darshan घ्यायला. चला ते जाऊया आता गणपतीचं दर्शन घ्यायला रवीच्या घरी. त्याने गणपती बस बघू आता. Ganpati Bappa चं दर्शन झालंय माझं, तुम्ही पण घ्या दर्शन. बघा किती सुंदर असा गणपती बसवलाय मी.
हा, आता आरती चालू करा तेव्हा सगळ्यांना बोलवायला लागेल.
तर बघा मनीषा सकाळी सहा वाजता उठून गणपती यांनी पूजा केली आहे.
जेव्हा आरती करायला.
आणि बघा पिल्लू पिल्लू कशी नाटक करते बघा. आज नाचते कारण की त्यांनी लावलाय डीजे, आवाज बंद केलाय कारण की कॉपीराईट येईल म्हणून मी काही आवाज ठेवलेला नाही आहे. तर भारी असं वाटतंय घरामध्ये बघा. आणि सत्यनारायणची पण पूजा केली आहे. आणि सगळं पूजेचं साहित्य इथं समोर ठेवलेलं आहे आणि Ganpati Bappa समोर विराजमान झाले आहेत. तर चला मित्रांनो, तुम्ही पण आमच्या Ganpati darshan घ्या आणि दर्शनाला पण या. कुठं स्वरूप कळ का रे?
हम्म. खेळायला.
काय म्हणला स्वरूप?
म्हणला मी गावात चाललो.
कधी आपण पण जायचं का मग?
उद्या. नाही.
नाही जायचं ना? बघू चल. हम्म हा
ए? आणि तो पहिलीतच आहे.
कोण?
तो मेहरान.
मेधांश का?
हा.
पै
आणि तो वर्षाचा किती माहिती?
किती
ती पाच वर्षाचा आहे बस.
मेधांश ना?
हम्म, मी एवढा.
तू सहा वर्षाचा, मग सहा वर्षाचा बरोबर पहिलीच असतो.
हम्म.
आणि ज्यावेळेस असा कानाला हात पुरायचा, तुझा कानाला हात पुरतो का असा? दाखव इकडे. हां बरोबर आहे आता. म्हणजे या पहिले ज्या काळामध्ये ना असा कानाला हात पुरवायचे, मग शाळेत घ्यायचे, तोपर्यंत घेत नव्हते.
हम्म.
हम्म वहिनी बघत होते आमच्या इथं, पहिले कानाला हात पुरतो का असा, असा पुरला की मग घ्यायचे, पुरायला पाहिजे बरोबर कानाला.
रवीच्या घरी आलोय आता जेवायला, कारण की रवीच्या घरी जेवण बनवलंय आज सगळ्यांसाठी. पंढरी शेठ, तुम्ही काय आले रे?
पप्पा
जेवाय जेवाय. हा
जेवायला बसली पहिले.
हो, तुम्ही पण जेवायला आलात का? ते पप्पा रे.
पप्पा नाही आला.
चला मित्रांनो, आता रवीच्या घरी आलोय जेवायला. मनीषाच्या घरी पाहुणे पण आले, काकूची लेक आहे आणि मनीषाची मैत्रीण पण आहे. आता चला आम्ही जेवण करतो मस्त. काय बनवलंय काय मला माहित नाही. काय बनवलंय मनीषा?
पनीर, पु- अं, पुरी, अं, भात, अं, डाळ आणि गुलाबजाम आणि पाण्याची बॉटल आणि पाण्याची बॉटल.
अरे वा वा, लय लय आ लय काय काय बनवलंय मनीषाने आज जेवायला, आणि त्यामुळे मी आता मनसोक्त जेवणार इथं. बाप्पाची आता आरती झाली, सगळ्यांनी आरती केली. मी तुम्हाला व्हिडिओ बनवला आहे.
माझ्या मैत्रिणीने मोदक पण आणलेत.
हा, यांच्या मैत्रिणीने बघा मोदक पण आणले, म्हणजे उकडीचे मोदक.
ये मा- ही मैत्रीण माझी बघ.
हे बघा तिची मैत्रीण आहे. म्हणजे आ बघा तिला लय हसू येते मनीषाला, काय हसते काही समजत नाही.
काय करते?
काकू पण खुश आमची आज. काकूच्या घरी गणपती आहे. आम्ही सगळेजण आताच येऊन गेलो. आई आप्पा ते घरी, ते तिच्या घरी जरा काम आहे. हा खुश वो ते ना, तिला आनंद कसला होतो माहिती का, की आज माझ्या घरी एवढे मंडळी जेवायला आलेत, म्हणजे मी पण आलोय. मी लय दिवसानंतर जेवायला आलो ना, आज बसलोय जेवायला. अजून आमची पब्लिक पण आली आहे.
पब्लिक
पब्लिक काय रे बाबू?
पब्लिक सुपर
हा मध्ये काय काय आणलंय? पुरी आहे, त्यानंतर पापड आहेत, डाळ भात, गुलाबजामुन आहेत.
गुलाबजामुन आहे का?
म्हणजे मनीषाने व्यवस्थित असं जेवण आणलंय आज सगळ्यांसाठी जेवायला. मग जेवण झाल्यानंतर मला डब्बा पण बांधून देतो का?
अ, काकू अ, अ,
काय रवी?
डबा घरून आणायचा,
मनीषा, जेवण झाल्यानंतर डब्बा पण बांधून देतो का?
डबा घरून आणायचा.
डबा का म्हणजे?
ऐक, अ, काकूला
हा ए काय आणलास?
कशाला हाताला आणलाय?
हातोडा.
हातोडा आहे का? लावलंय काम आज वाढायचं. मनीषा बघा तिकडनं देते आणि मी इकडे वाढतोय सगळ्यांना जेवण.
घरी आलो तरी सांग ना,
बघा हा बहिणीच्या घरी आज वाढायला आलोय मी.
बहिणीच्या घरी आलोय.
कट्टी कट्टी
काय असं कट्टे म्हणता याला सुसू लागली तुला, जा ना मग.
कट्टी.
मित्रांनो काय झालंय काय माहिती आमच्या घरी, कारण की ना आमच्या घरामध्ये ना काळी काळी अशी सगळ्याकडे बुरशीसारखं होतंय. म्हणजे बघा आमचा फॅन पण वरती ना पूर्ण काळा झालेला आहे. म्हणजे मला तर वाटतं की बाहेरून ज्या बस गाड्या जातात ना त्याचं पोल्युशन घरामध्ये येतं हंड्रेड पर्सेंट, कारण की जो धुवा निघतो ना गाड्यांचा तोच असेल. कारण की बघा आमचे सगळे फॅन बिन सगळे
एवढा का लारायला एवढं गाड्या वापरतात तरी दूर उडत नाही, दूर उडाला.
नाही हो मा का, अरे ब त्याचं म, गाड्यांचं खरोखर पोल्युशन असं होत असेल. हा माती दुःख ना
प्रदर्शन.
आई, आपलं घर कुठं आणि गाड्या कुठं?
प्रदूषण. अ?
आपलं घर कुठं आणि गाड्या कुठं?
अरे गाड्या किती लांब आहे इथून, हे काय जवळच आहे
जवळ आहे का?
मग?
दूर
का माझं काल सापे शर्ट होतं ती सुकवायला टाकलं, ते काळच होऊन गेलं पूर्ण पूर्ण. मग कसं काय येत असेल एवढी घाण? कसं काय येते का सांग तेजू?
बुरशी चढली घराला.
हा
नाही नाही,
बुरशी
हा
घरात ते नाही का
काय
बुरशी आली बुरशी.
तिथलं ते
ते काय
वाली.
वायरिंगमुळे होत आहे?
हम्म.
हा काय पण सांगतो, वायरिंगमुळे कुठं काय काय बुरशी पावसाळ्याच्या
अरे बुरशी आली म्हणा घराला, बुरशी पाणी पडली.
नाही, बुरशी नाही, बुरशी नाही आली.
दिवसात बुरशी. हा मग काय आलं?
ते तुम्ही नाही करलं होतं ना तेच आहे ते.
काय माहिती काय झालंय तर, पण खूपच घाण झाली घरामध्ये. तुम्हाला दाखवतो मी, कारण की काळा काळा सगळं काळा काळा आहे बघा. फॅन पण काळा झाला तुम्हाला दाखवला. आणि आता बघा तेजूने तो पुसायला घेतला आहे फॅन, तो पण काळा झाला होता पूर्णची पूर्ण. आमच्या ए सीच्या खाली पण बघा आता हे थोडंसं पाणी गळलंय म्हणून वाटतंय, परंतु मधून पूर्ण काळा काळा झालंय. आता हा फॅन पण पूर्ण काळा आहे मधून का. थांबा दोन मिनिटं थांबवतो त्याला. मला वाटलं की माझा उपवास आहे सकाळी, आईने मला सांगितलंच नाही की मला सांगितलं की चतुर्थी आहे, चतुर्थी धरायची आहे. मी म्हटलं बरं ठीक आहे चतुर्थी, तर मग उपवास धरतो. मग रवीकडे जेवण होतं, मग दुपारी उपवास सोडला. आणि मला वाटलं की आज दिवसभर उपवास आहे. आमची आई सांगत पण नाही. आणि आता दहा मिनटं पहिले सांगते की आता दिवसभर नसतो उपवास, फक्त बारा वाजेपर्यंत असतंय. आत्ता कुठं म्हटलं काय सांगावं यांना, मी चिप्स आणले खायला मस्त, आणि आता वेळेवर म्हणतात की उपवास नाही म्हणून आता दिवसभर. काय लोक आहेत का बाय, तुला सांगता नाही आलं मला.
अरे बारा वाजेला धरता गणपती बसलो चतुर्थ सोडून द्या.
हॅलो मित्रांनो, माझ्या पप्पा काय करताय? माझी डीजे वाली कार खराब झाली ना, मग तिला ठीक करायला घेतले बघा. मम्मी पण आहे, पप्पा पण आहे आणि मी पण आहे. बघा कसं काम करताय.
त्या ओमची गाडी आहे ही, डी जेची गाडी त्याच्या नानाजींनी घेऊन दिली त्याला. पण त्याला काहीतरी प्रॉब्लेम आला म्हणून आम्ही खोलून बघितली, तर काही आता क्लिअर झाली आहे करून. तेजूने सगळ्यात जास्त मेहनत घेतली याच्यात. का ग?
होतं ना, निघालेलं होतं ना ते वायर लावायचं आणि ते
आ काय निघालं? हां वायर खरं निघाली होती त्याची, याने काढली होती. तू काढली होती ना रे? चिटकवली आता. ओके
आता ये पकड, ये लाव नाही, ये पकड तू असं इथं नाही, इथं ये इथं बस बस, तिथं नको.
चिकटपट्टी लावून चिटकवतात. हा पोस्टर फाटलेत का त्याची? बघा आमच्या घरात अशी गाडी आहे आणि तिला आम्ही चिकटपट्ट्या लावून लावून चिटकवतो. नानाने दिली ना त्याच्या, नाना नानीची गिफ्ट आहे त्याचं, त्यामुळे तो असा जीव लावून ठेवतो कोणती वस्तू. घरात घरात बाबाला आईला खीर करण्यास डीजे लावतो.
लाव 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 लावला इकडून असं असं इकडं
ओमा ये ओमा, ती चिपकवेल ना मम्मी, तू काय टेन्शन घेतो? चिपकलं का?
तसंच घे.
चिपकलं? हा आत्ता मस्त दिसतंय. अरे कैची सकाळी होती ना तुझ्या हातात, काय रे
अरे राम,
त्याने कुठे फेकून दिली काय माहिती,
कुठं टाकली?
हे बघ
कुठे पण टाकून दिली.
मला माहिती आहे कुठं इथं, सांगू का?
ये ये. कुठे?
तिथं खाली भेटली का? मग तुला सकाळी मी फेकली तेव्हा तुला दिसली नाही का?
नाही.
ऐकत नाही ना.
घे पकड घे.
आ ती सुधरवली बघ कशी एकदम मस्त झाली आहे. तुला माहिती आहे का? तुझ्यासाठी खास आणली त्यांनी डीजेची गाडी, आईला गाणं ऐकवण्यासाठी. काय रे ओमा? हा ओमा काय करताय माहिती आहे का? डीजे वर गाणे लावतोय.
थांब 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 थांब.
आ आता
डीजेवर गाणे लावले तर बाबा बी नाचेल, तो बी नाचेल.
लाव.
हा
हा, दोन जण नाचेल.
काय रे ओमा?
बाबा बी.
मित्रांनो आम्ही चाललोय आता, आज संध्याकाळची आरती आहे रवीच्या घरी, तर मी रेडी झालोय.
रवी,
ओमने पण नवीन ड्रेस घातलाय बघा, आणि तेजूने पण नवीन साडी घातली आहे. दोघं मायलेक एकदम टकाटक झाले बघा.
चला बोलवलं.
सगळे सगळे इथं आरतीला बघा.
हा, संध्याकाळी रात्री एक बारा एक वाजेपर्यंत कसं झालं.
चला मित्रांनो, आजचा ब्लॉग इथंच एंड करतो. पुन्हा भेटू नवीन ब्लॉग घेऊन. आज तुम्ही बघितलंच असेल आमच्या ब्लॉगमध्ये की आम्ही रवीच्या घरी गणपती बसवला आहे. त्या गणपतीचं सकाळी आरतीला गेलो होतो, आता संध्याकाळी पण आरतीला गेलो होतो, मस्त दर्शन पण घेतलं आणि जेवण पण होतं. तर चला पुन्हा भेटू उद्या. उद्या मी जाणार आहोत गणपती बघायला वसईला. वसईचे गणपती जेवढे बसले तेवढे सगळे बघणार आम्ही उद्या, आणि तुम्हाला पण दाखवणार. तर चला आजचा ब्लॉग इथपर्यंतच. तर चला बाय. लक्ष लागलं बघ तिच्या नाना.
घे ना. अरे घ्या ना, घ्या, घे.